कर आदमापूर. हा, पहिली माझी ओवी, पहिली माझी ओवी माझा पहिला ग, पहिला माझा नम तुळशी खाली राम पोथी वाचितो ग, वाचितो भगवान पोथी वाचितो ग. दुसरी माझी ओवी, दुसरी माझी ओवी माझ्या ओवीचा ग, ओवीचा कायर चंद्रभागच्या तासावरी बर्म इस्नूचा ग, इस्नूचा शिकायर बर्म इस्नूचा ग. तिसरी माझी ओवी, तिसरी माझी ओवी मीन गाविली ग, गाविली तिन देवायक मारुती ग, मारुती सदाशिवायक मारुती ग. चवती माझी उवी, चवती माझी उवी माझ्या उवीचा ग, उवीचा कायर चंद्रभागच्या तासावरी बर्म इस्नूचा ग, इस्नूचा शिकाईर बर्म इस्नूचा ग. पाचवी माझी उवी, पाचवी माझी उवी माझ्या उवीचा ग, मीन गाविल्या पाच देवा मीन गाविल्या ग, गाविल्या पाच देवा माझ्या ग बाळायाचा येल जाऊन दे ग, जाऊन दे मांडवा लागस मोत्याचा ग, मोत्याचा वळांबी लागस मोत्याचा ग. सावी माझी उवी, सावी माझी उवी मीन गाविली ग, गाविली तिन देवायक मारुती ग, मारुती सदाशिवायक मारुती ग. सातवी माझी उवी, सातवी माझी उवी उवी पंढरी ग, पंढरी ऐकू गेली इटल रुक्माई दोघ जोड्यान ग, जोड्यान जागी झाली दोघ जोड्यान ग. आठवी माझी उवी, आठवी माझी उवी उव्या गाविल्या ग, गाविल्या मी आठ चंद्र भागला ग, भागला पाणी गेलं नीट चंद्र भागला ग. नवी माझी उवी, नवी माझी उवी चंद्र भागाई ग, भागाईत बाई तुला चंद्र भागाई ग, भागाई बाई तुला सा तुझ्या ग सावटान दाव हरीचा ग, हरीचा पायी मला दाव हरीचा ग. दहावी माझी उवी, दहावी माझी उवी बाई तुळशी ग, तुळशी बाई तुला बाई तुळशी ग, तुळशी बाई तुला तुझ्या ग सावटान दाव हरीचा ग, हरीचा पायी मला दाव हरीचा ग. अकरावी माझी उवी, अकरावी माझी उवी मीन गाविली ग, गाविली तिन देवा मीन गाविली ग. बारावी माझी उवी, बारावी माझी उवी माझ्या हातात ग, हातात चिंबुझारी माझ्या हातात ग, हातात चिंबुझारी लंकच्या रावणाची तिची लंक लाग, लंकला गेली स्वारी तिची लंक लाग.